नमस्कार. घरात धांगडधिंगा घालून घरातलं वातावरण खराब करणाऱ्या प्रियाला अश्विन म्हणत असतो, प्रिया काय चाललंय तुझं? कितीतरी वेळा तुला मी याआधी समजावलंय की नीट वाग, आपल्यापासून कोणालाही त्रास होता कामा नये. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया म्हणत असते, अश्विन आता परत तू किरकिर चालू केलीस. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, प्रिया ही किरकिर नाही आहे, तर मी तुला समजावतोय. काय ना, उद्या जर तुला कोणी सरळ सरळ फटकवलं तर मात्र मी काहीही करू शकत नाही हे लक्षात ठेव, कारण चूक त्यात तुझी असणार आहे ही मला 100% खात्री आहे. मी इथे असतानाही तू ज्या पद्धतीने बोलतेस, समोरच्याला दुखावतेस, ते तर मी नसतानाही तू दुखावू शकतेस अगदी 200%. मग लक्षात ठेव, उद्या जर काही वाद झाले ना तर मात्र मी तुझी बाजू घेऊ शकत नाही. त्यावर आता अश्विनला थेट प्रिया म्हणत असते, म्हणजे तू मला या घरात फक्त आणि फक्त राबवण्यासाठी आणलेस का? म्हणजे तुझ्या घरातले मला काहीही बोलतील, कसंही बोलतील ते मी ऐकून घ्यायचं आहे असं म्हणणं आहे का तुझं? त्यावर अश्विन म्हणत असतो, हे बघ प्रिया, माझ्या घरातले तुला कधीही टोचून बोलत नाही, कधी तू दुखशील असं बोलत नाही. त्यावर प्रिया म्हणत असते, अच्छा म्हणजे मी त्यांना दुखवते, मी त्यांना टोचून बोलते असं म्हणायचं आहे का तुला? आता मात्र प्रिया अश्विनशी भांडायला लागलेली असते. हे आता अश्विनच्या लक्षात आलेलं असतं. अश्विन म्हणत असतो, जाऊ दे, तुझ्यासारख्या मूर्ख मुलीच्या नादी लागण्यात माझ्याकडे वेळ नाहीये असं बोलून आता अश्विन बेडरूममधून बाहेर पडत असताना लगेचच आता प्रिया अश्विनच्या मागे मागे आलेली असते आणि थेट हॉलपर्यंत आलेल्या अश्विनला ती मागे वळवते आणि थेट साटकन कानाखाली खेचते. आता तिथे कल्पना, प्रताप, पूर्णाजी, सायली, अर्जुन असे सगळेच असतात. सगळ्यांसमोर साटकन कानाखाली खेचल्यामुळे आता अश्विन चांगलाच हवालदिल झालेला असतो, खजील झालेला असतो, त्याला वेगळीच लाज वाटत असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता कल्पना बोलू लागते, काय गे, काय केलंस तू, कळतंय का तुला? तू तुझ्या नवऱ्याला मारलंस, माझ्या मुलावर हात उचललास तू, आता मात्र तुझं काही खरं नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय कल्पनाने आता प्रियाची गचांडीच धरलेली असते. त्याच वेळेला आपण पाहतोय आता अश्विन म्हणत असतो, मॉम जाऊ दे, तिच्याशी बोलण्यात आता काहीच अर्थ नाहीये, ती समजून घेतच नाही कोणती गोष्ट. तेवढ्यात आता कल्पना म्हणत असते, म्हणून काय तू तिच्या हातचा मार खाणार आहेस का? बायकोच्या ताटाखालचं मांजर होणार आहेस का तू? हे मला अजिबात चालणार नाहीये. आणि तेवढ्यात आता कल्पनाने प्रियाची गचांडी धरलेलीच असते आणि खारकन तिला खेचून दाराशी नेऊन आपटलेलं असतं. प्रिया म्हणत असते, काय करताय तुम्ही हे? आणि अशातच आता थेट सायली म्हणत असते, अजूनही तुझ्या लक्षात आलं नाहीये, आई तुला घराबाहेर काढतायत, कारण तुझ्यासारख्या घाणला जर घरात ठेवलं ना तर घरात आणखीनच घाण करशील तू.
त्यावर आता थेट प्रिया उठते आणि सायलीला बोलू लागते, तू तर शहाणपणा करूच नको, माझ्या नवऱ्याचे कान भरण्यात आधी तुझा नंबर लागतो. त्यावर आता सायली म्हणत असते, म्हणजे मी अश्विन भाऊजींचे कान भरते आणि माझा पहिला नंबर लागतो, म्हणजे दुसरा नंबर कोणाचा लागतो? त्यावर लगेचच आता प्रियाचं म्हणणं असं असतं की सासूबाई म्हणजेच कल्पना. तेवढ्यात आपण पाहतोय आता कल्पना म्हणत असते, हे बघ सायली, मी तर हिला घराबाहेर ढकलायला निघालेच आहे, पण तू जर तिला अडवणार असशील ना तर मात्र लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट सायली म्हणत असते, आई हरकत नाही, मी तुम्हाला अडवणार नाही, पण जरा तरी विचार करा, ती आपल्या अश्विन भाऊजींची बायको आहे. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, हे बघ सायली बहिणी, तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण कसं आहे ना, अशी बायको असण्यापेक्षा नसलेली बरी, जी स्वतःच्या नवऱ्याचा मान ठेवू शकत नाही. चार चौघात ती मला थोबडवते. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अश्विन तुलाही चांगलं माहिती आहे मी कशी आहे ते. आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, म्हणून तर मी म्हणतोय की तू आता माझ्या आयुष्यात नकोयस, घटस्फोटाचे पेपर लवकरच तुझ्या थोबाडावर मारतो मी. असं म्हटल्यावर आता प्रियाला कळून चुकलेलं असतं, जर अश्विनने असं केलं तर काडी मात्रही आपल्याला कोणी किंमत देणार नाही. आणि लगेचच आता प्रिया थेट अश्विन जवळ येते आणि ती म्हणत असते, Ashwin I am so sorry, तुला तर माहिती आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे, माझ्याकडनं जे काही झालं असेल ते नकळत झालं असेल, तुला माहिती आहे मगाशी तू मला किती चीड आणलीस. त्यावर अश्विन म्हणत असतो, मी काही बोललो असेन, पण तुला हेही सांगितलं ना की नीट वाग, घरच्यांना दुखावू नकोस, एवढं बोलल्याने तुझा इगो दुखावला गेला का? त्यावर लगेचच आता प्रिया हात जोडून विनवण्या करत असते, प्लीज मला घरातून बाहेर काढू नकोस, घटस्फोट देण्याचा विचार तर करूच नको, कारण जर मी रस्त्यावर आले तर काय होईल माझं. त्यावर कल्पना ओरडून म्हणत असते, हे तुला आधी कळलं नाही का, माझ्या मुलाला सणसणीत कानाखाली लगावतेस काय तू? आणि अशातच आता कल्पनाने प्रियाला आपल्या बाजूने वळवलेलं असतं आणि सटासट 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 2 ते 3 कानाखाली खाली खेचून दिले असतात. प्रिया जागच्या जागी खाली पडते आणि म्हणत असते, आई माफ करा मला, खरंच यापुढे अशी चूक मी अजिबात करणार नाहीये, मला कळून चुकलंय. अशा चुकीच्या फटक्याला चांगले 4 फटाफट सटासट कानाखाली मिळतात. त्यावर आता कल्पना म्हणत असते, तू पुढची चूक कर किंवा नको करू, त्याच्याशी मला घेणं देणं नाहीये, फक्त मला जाणवलं की या घरात तुझा पुन्हा काहीतरी तमाशा सुरू झाला आहे, त्या क्षणाला तुला कमरेत लात घालून इथून थेट हाकलून देईन मी, असं आता कडक भाषेत सायलीच्या समोरच कल्पनाने प्रियाला ठणकावलेलं असतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अश्विन म्हणत असतो, जा ना आता थोबाड घेऊन आतमध्ये जा, नको थांबू हॉलमध्ये, कोणालाही तुझं थोबाड पाहायचं नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अश्विन किती वाईट वागतोस तू माझ्याशी. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, अजूनही तुझ्याशी वाईट वागलेलो नाहीये मी, ज्या वेळेला तुला कळेल ना की मी कसा आहे, त्यानंतर मात्र तुझी चांगलीच घाबरगुंडी होणार आहे. इकडे आपण पाहतोय आता थेट ही सगळी बातमी रविराजपर्यंत पोहोचलेली असते आणि मग रविराज थेट प्रतिमाला सगळं काही सांगतात. प्रतिमा म्हणत असते, रविराज आपल्याला आत्ताच्या आत्ता सुभेदारांच्या घरात गेलंच पाहिजे. आणि लगेचच आता दोघं सुभेदारांच्या घरात यायला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय आता सायलीला जेव्हा कळतं की प्रतिमा आत्या आणि रविराज काका येत आहेत, त्यानंतर मात्र पूर्णाजी म्हणत असते, नक्कीच या प्रियाचा जो कारनामा आहे त्याबद्दलच बोलण्यासाठी येत असतील. आणि तेवढ्यात दारात रविराज आणि प्रतिमा आलेले असतात. प्रतिमाला पाहून पूर्णाजी खूपच खुश होते. ती लगेचच पुढे पुढे येते. त्यावर प्रतिमा म्हणत असते, पूर्णाई अगं तब्येतीची काळजी घे, मी येते जवळ. आणि अशातच आता रविराजना शेवटी सायली बोलू लागते, रविराज काका आलात तुम्ही, म्हणजे आज तुम्हाला यावं लागले तर. त्यावर रविराज म्हणत असतात, हो माझ्या मुलीने पराक्रमच असा केलाय ना की त्यामुळे मला तिची समजूत काढायला यावंच लागलं. त्यावेळेला वरून आता खाली पाहणाऱ्या प्रियाने स्वतःशी बोललेलं असतं, हा आला म्हातारा, आता हा चार मला उपदेशाचे डोस देणार, मला ते निमूटपणे ऐकून घ्यावे लागणार आहेत. का तर हा माझा मानलेला मी शोधलेला बाप आहे, उद्याची प्रॉपर्टी बळकवायची आहे म्हणून याला बापाचा मान देते, नाहीतर याला बापाचा मान मी देऊ याची लायकी तरी आहे का, असं आता ही वरती असलेली प्रिया स्वतःशी बोलत असते. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की रविराज नक्कीच या प्रियाला थोबडवणार, तिची अक्कल ठिकाणावर आणणार, हे मात्र निश्चित. बाकी तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.